नूतनीकरण करण्यात आलेल्या सोलापूर विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मोठ्या थाटात लोकार्पण पार पडलं.
नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचं रविवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी साडेबाराच्या सुमारास व्हर्च्युअल पद्धतीनं एका शानदार कार्यक्रमात लोकार्पण झालं. सोलापूर विमानतळावर आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, वरिष्ठ अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्यासह सोलापुरातील व्यवसाय, उद्योजक, विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. पुणे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापूर विमानतळासह विकास प्रकल्पांचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल पद्धतीनं उद्घाटन केलं. उपस्थितांना मार्गदर्शन करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की भगवान विठ्ठलाच्या आशीर्वादानं त्यांच्या भक्तांना हा प्रेमळ उपहार मिळाला आहे. सोलापूर हे थेट एअर कनेक्टिव्हिटीशी जोडलं गेले. तिथल्या टर्मिनल बिल्डिंगची क्षमता वाढवली गेल्यानं विठ्ठल भक्तांसह यात्रेकरूंना नवनवीन सुविधा मिळणार आहेत.
भगवान विट्ठल के आशीर्वाद से उनके भक्तों को भी स्नेह उपहार मिला है. सोलापुर को सीधे एयर कनेक्टिविटी से जोड़ने के लिए एयरपोर्ट को अपग्रेड करने का काम पूरा कर लिया गया है. यहां के टर्मिनल बिल्डिंग की क्षमता बढ़ाई गई है. यात्रियों के लिए नई सुविधाएं तैयार की गई हैं. इससे देश विदेश हर स्तर पर विठोबा के भक्तों को काफी सुविधा होगी. भगवान विट्ठल के दर्शन करने के लिए लोग अब सीधे सोलापुर पहुंच सकेंगे. यहां व्यापार, कारोबार और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा. मैं महाराष्ट्र के लोगों को, आप सबको इन सभी विकास कार्यों के लिए बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं.
देशविदेशातून प्रत्येक स्तरातून भक्तांना भगवान विठ्ठलाच्या दर्शनाला थेट सोलापूरला येता येणार आहे. यामुळे सोलापूरमध्ये व्यापार, व्यवसाय आणि पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.